News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सावेडी रोड येथील एका हॉस्पिटलमधील कामगार सुरक्षा रक्षक यांना कामगार कायद्यानुसार लाभ दिले जात नाहीत. कामगारांना संरक्षण विमा, पी एफ, पगारी सुट्ट्या, बोनस आदींचाही लाभ दिला जात नाही, तर याची नोंदही नाही. कामगारांना पेमेंट स्लिप सुद्धा दिली जात नाही. यामुळे धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. एवढंच नाही तर या प्रकरणी विचारपूस करणाऱ्या तिघांना म्हणजेच महिला सुरक्षा रक्षक प्रवीण शेख, प्रतिभा काळे, रेखा नेवसे यांना कामावरून काढून टाकण्यात आलं असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. दरम्यान कामगार कायद्याची पायमल्ली करून सर्वसामान्य कामगार सुरक्षा रक्षक यांची पिळवणूक करून त्यांना थेट कामावरून कमी करणाऱ्या या हॉस्पिटलवर लवकरात लवकर कारवाई करण्याच्या मागणीसाठी धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात उपोषण करण्यात आलं. या उपोषणात पीडित कामगारांसह धडक कामगार संघटनेचे जिल्हा सरचिटणीस रावसाहेब काळे, जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, छावा संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष तन्नीज शेख, सुरेश गौरव गायकवाड, परवीन शेख, दत्ता वामन, प्रतिभा काळे, रेखा नेवसे, राजू पाटोळे, राजेंद्र शिंदे, छावाचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे आदी जण सहभागी झाले होते. यावेळी अन्यायकारक कामावरून काढून टाकण्यात आलेल्या कामगारांना पुन्हा सेवेत घेण्याची मागणी या आंदोलकांनी केली आहे.
आज धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने कामगार आयुक्त कार्यालय येथे आमरण उपोषण हे ॲपेक्स हॉस्पिटल सावेडी येथील कामगारांना बेकायदेशीरपणे काढून टाकलं. त्यांना त्यांनी त्यांच्या हक्काच्या बाबतीत विचारणा केली असता त्यांना कामावरून कमी करण्यात आलेले. या हॉस्पिटलमधील व्यवस्थापन हे कुठल्याही प्रकारे कामगाराच्या नर्सिंग असतील, स्टाफ असतील याची कुठल्याही नोंदी अद्ययावत त्यांच्याकडे नाही आहे. याबाबत या कामगार कार्यालय अधिकारी यांनी त्यांना सूचना केलेल्या आहेत. या जे जे रेकॉर्ड्स आहे ते तपासून आणि त्यांचे ज्या परवानग्या विविध आहेत याबाबत चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करायची असं आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आणि आमचे आमच्या संघटनेच्या वतीने अशी मागणी, आमच्या कामगारांना पुन्हा कामावर घेण्यात यावे आणि त्यांना मिळणारे लाभ, वेतन असतील, सुट्ट्या असतील, या बाबतीत कुठलेही त्यांच्याकडे रेकॉर्ड काल बोलून घेतल्यानंतर बैठक झाली त्याच्यात कुठलेही ते दाखवू शकलेले नाही आहेत. असेच याच हॉस्पिटलचे नगरमधील सर्व शहरातील सर्व हॉस्पिटलबाबत ही शोकांतिका आहे. कुठल्याही प्रकारचे शासनाचे याच्यावर अंकुश नसल्यामुळं बेकायदेशीरपणे डॉक्टर स्वतः उडवाउडवीचे उत्तर देऊन कायद्याची पायमल्ली करीत आहेत. याबाबत जर ठोस निर्णय या कामगार कार्यालयाने बी घेतला नाही तर पुढील भविष्यामध्ये याच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येईल. या संघटनेच्या एवढं जाहीर करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.